M P S C booster आपल्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. आपण जर चॅनल नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणारे जे सर्व व्हिडिओ आहेत ते पाहता येतील. तर आज आपण एक महत्त्वाचा विषय बघणार आहे, स्पर्धा परीक्षा अपयश व आपली मानसिकता. हा खूप महत्त्वाचा विषय आहे. प्रत्येक वेळेस आपण यशाबद्दल बोलतो किंवा इतर सर्व गोष्टींबद्दल बोलतो, परंतु मानसिकतेबद्दल फारसं आपण बोलत नाही. आणि आपण तयारी करत असताना आपल्या मनाची स्थिती काय आहे याच्यावरती आपल्या तयारीचा व त्यातून मिळणाऱ्या यशाचा जो मार्ग आहे तो ठरत असतो. तर थेट आपण मुद्द्यावरती बोलूया. स्पर्धा परीक्षा करत असताना अनेक वेळा आपल्या मनाविरुद्ध गोष्टी घडतात. म्हणजे काय, तर आपल्याला अपेक्षेप्रमाणे मार्क येत नाहीत. सध्या क्लार्क मुख्यचा निकाल लागला, अनेकांना मार्क्स आहेत ते अपेक्षेप्रमाणे आले नाहीत आणि ते नापास झाले. मार्क्स अपेक्षेप्रमाणे आले नाहीत म्हणजे काय, मार्क्स आले परंतु आपण पास नाही झालो, ही एक गेस केस होऊ शकते. किंवा अभ्यास केला पण थोडे मार्क कमी आले, ही एक केस होऊ शकते. म्हणजे मार्क कमी पडले कुठेतरी, पास होण्यापेक्षा जी पास व्हायची जी लाईन आहे त्याच्यापेक्षा आपल्याला मार्क कमी पडले, आपल्याला मग खूप त्रास होतो. आपल्या अपेक्षेप्रमाणे जेव्हा निकाल येत नाही तेव्हा खूप त्रास होतो. राज्यसेवा मुख्य परीक्षा झाली, त्याच्यामध्ये अनेकांना ह्यावेळेस खूप कमी मार्क आले. किंवा combine दोन हजार तेवीसचा निकाल लागला, बावीसचा लागला, अनेकांना अपेक्षा होत्या, जागाही बऱ्यापैकी होत्या, तरीसुद्धा त्याच्यामध्ये सिलेक्शन झालं नाही. क्लार्कलाही हजारो जागा होत्या, त्याच्यातसुद्धा सिलेक्शन झालं नाही. मग आपल्याला खूप त्रास होतो. म्हणजे हे जो मानसिक त्रास आहे ना, खूप निराश होऊ शकते. आपल्याला वाटू शकतं की आपल्या काय ओळखीचे लोक आहेत ते झाले, आपण नाही झालो. किंवा आजूबाजूचे लोकसुद्धा आपण पाहतो की त्यांना चांगले मार्क आले, आपल्याला नाही आले. मग यातून एक नकारात्मकता आपल्यामध्ये येते, एक निराशा येते, भीती येते, चिंता वाटते, स्वतःबद्दल थोडीशी नकारात्मकता येते. आपण बाहेर पडायला घाबरू लागतो की मला लोक काय म्हणतील, किंवा मी स्वतःला इतका वेळ दिला आहे आणि तरी मला निकाल येत नाही. अशा अनेक गोष्टी आपल्या डोक्यात येतात. तेव्हा मी काही असे उदाहरणं सांगणार आहे आणि इतर पण गोष्टींची चर्चा आपण या व्हिडिओत करणार आहे की ज्याच्यामुळे तुम्हाला या अपयशानंतर तुमची मानसिकता जी आहे ती यशाकडे जाण्याची निश्चित बनेल. मला काही लोक भेटले किंवा काही लोकांना मी ऑब्झर्व केलं, त्यातून काही गोष्टी मला समजल्या, त्या मी तुम्हाला सांगतो. आपण म्हणतो की आपल्या मनाविरुद्ध गोष्टी घडत आहेत, मग आपण परफॉर्म नाही करू शकत. तर तुम्हाला एक उदाहरण सांगतो. आमच्या घराजवळ एक मंगल कार्यालय आहे आणि तिथे एक व्यक्ती आहे जो त्या मंगल कार्यालयात जे काही काम असेल, जे काही काम त्याला सांगतील, पडेल ते काम तो माणूस, तो व्यक्ती करतो. लग्नातल्या पत्रावळ्या उचलणे किंवा खरकटांना गोळा करणे, ताटं धुणे, जे जे काही त्याला सांगतं सांगितलं जाईल ते सर्व कामे तो करतो. मंगल कार्यालयाच्या आजूबाजूची घाण स्वच्छ करणे, सगळी सगळी कामं तो प्रामाणिकपणे करतो. मला मला ते भेटले होते काही दिवसापूर्वी आणि ते मला सांगत होते की मी जे काम करतो ते खूप कष्टाने करतो, प्रामाणिकपणे करतो. मी इथं कुठलीही चोरी करत नाही. लग्नामध्ये जे अन्नपदार्थ असतात, गुलाबजामुन असतं, लाडू असतो, हे कधीच मी चोरून नेत नाही, पिशवी भरून नेत नाही. मी फक्त माझं काम व्यवस्थित करतो, मला काही कमीपणा वाटत नाही. माझा मालका माझ्या मालकाचा माझ्यावरती विश्वास आहे. ह्या गोष्टी तो खूप अभिमानाने सांगत होता. आणि ॲक्च्युली त्याची कौटुंबिक परिस्थिती आहे ना दुःखद आहे. त्याच्या घरातल्या जवळच्या व्यक्तींचा मृत्यूसुद्धा झालेला आहे आणि अशा स्थितीतसुद्धा तो निष्ठेने प्रामाणिकपणे त्याचं काम करतो. म्हणजे त्याची मनस्थिती समजून घ्या की असं काम ज्याला आपण प्रतिष्ठित समजत नाही, ॲक्च्युली खरं तर सगळंच काम चांगलं असतं, परंतु असं काम ते करतात, त्यांची कौटुंबिक स्थिती योग्य नाही आणि तिथं त्यांना काही गोष्टी आहेत म्हणजे ते त्या अप्रामाणिकपणे ते करू शकले असतात पण ते करत नाहीत. तर अशी एक व्यक्ती आहे. दुसरी आणखी मी तुम्हाला सांगू शकतो काही आहेत, त्यांचं काय झालं की त्यांचं गरिबीमुळे त्यांचा पाय मोडला होता. गरिबीमुळे पाय नाही मोडला पण पाय मोडला होता आणि त्याच्यामध्ये रॉड घातला होता. त्यांची आर्थिक परिस्थिती नसल्यामुळं ते गरिबीमुळे दवाखान्यात वेळेवर जाऊ शकत नव्हते आणि त्यांना तो वेळेवरती ट्रीटमेंट न मिळाल्यामुळं पायामध्ये रॉड तसाच राहिला आणि आता तो काढूच शकत नाहीत. त्यामुळे त्यांचा एक पाय व्यवस्थितपणे काम करू शकत नाही. तरीसुद्धा ते गावातील जे काही कामं आहेत, जसं की वेळेवरती पाणी सोडणं, लाईट चालू करणं, औषध फवारणी करणं, पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणं, असे सगळे कामं ते कष्टाने प्रामाणिकपणे करतात. जेव्हाही गावात यात्रा असते, मोठा काही कार्यक्रम असतो, तेव्हा गावामध्ये जे काही पावडर वगैरे फवारतात, जंतनाशक वगैरे त्या टाईपची कीटनाशक, सगळ्या ते गोष्टी ते व्यवस्थितपणे करतात. आणि मग त्यांची जी अशी इच्छा आहे की त्यांच्या मुलाला त्यांना खूप शिकवायचं आणि त्या दृष्टीने ते प्रयत्नही करत आहेत. म्हणजे शारीरिक त्यांना त्रास आहे तरीसुद्धा, आणि असा त्रास आहे की जो कधीच नीट होणार नाही, तरीसुद्धा त्यांचं काम चोखपणे करतात. भविष्याबद्दल त्यांना आशावाद आहे. आपल्या मुलाला ते कष्टाने शिकवतात. अजून एक व्यक्ती सांगतो, आमच्या गावातीलच आहे, सैन्यातील रिटायर झालेले आहेत, ते मित्रच आहेत माझे. त्यांनी सांगितलं की बॉर्डरवरती ते ड्युटी करत असताना कधी काय होईल हे सांगता येत नसतं. गोळी कुठून येईल सांगता येत नाही. आपल्या जवळचा जो माणूस आहे, आसपास फिरणारी माणसं आहेत, शत्रूमधला कोणी आहे का, तो आपल्यावरती हल्ला करेल का, कधी पण आपला मृत्यू होईल, इतकी अनिश्चितता बॉर्डरवरती आहे. तेवढी अनिश्चितता तर आपल्यामध्ये नाही आहे. आपल्या एम पी एस सीमध्ये अभ्यास करताना असं आहे का कधी तर कधी गोळी येईल आणि आपल्याला मारून टाकेल, किंवा एक एक्झाम दिली आणि आपण नाही पास झालो, चला संपलं आपलं आयुष्य, किंवा चार एक्झाम दिल्या मी नाही झालो मग संपलं मी संपलो, असं होतं का? असं नाही आहे. इथं संधी आहे. भले समजा एम पी एस सी जर नाही झालं तरीसुद्धा अशा अनेकांची उदाहरणं आहेत की जे यशस्वीपणे काम करतायत. आता आमच्या गावचं उदाहरण सांगतो. काही लोक विविध क्षेत्रामध्ये ट्राय केलं, तिथं यश नाही आलं त्यांना, परंतु गावामध्ये आज ते स्वतः शेतात काम करतात. दुग्धपालन, दूध उत्पादन जो आहे, म्हशी वगैरे पाळतात ते आणि इतकं डेडिकेशन त्यात काम करतात. आपण इथं ज्या गोष्टी शिकतो त्याचा वापर होतो. ते इतकं डेडिकेशननी काम करतात, दिवस रात्र त्यांच्या जनावरांचा जो गोठा आहे, शेत आहे, तिथं असतात, वेळेवरती धार काढतात, विकतात, त्यांना चांगले पैसे मिळतात आणि ते गावात कधी असे निवांत बसलेले मला दिसत नाहीत. असे एक नाही, अनेक अनेक तरुण आहेत आमच्या गावातले जे या व्यवसायामध्ये आहेत. काही गुल गुलाब जे आहे, गुलाब गुलाबाच्या शेतीकडे वळलेले तरुण आहेत. गुलाबाला पहाटे उठून, पहाटे चारला वगैरे उठून शेतामध्ये जावं लागतं, फुलं तोडावी लागतात आणि सकाळी सकाळी लिलाव जो असतो तो व्हायच्या आधी मार्केट यार्डात ते पोहोचवून तिथं त्याची विक्री करावी लागते आणि मग चार पैसे चांगले मिळतात. म्हणजे डेडिकेशन, काम, रिस्क पण आहे. एवढ्या पहाटे घरात गुलाब तोडणं, तरीसुद्धा ते करतात. तेवढं तरी आपल्याला करायचं नाही आहे. किंवा जरी समजा इथं काही प्रॉब्लेम आले तरी आपण अशा काही गोष्टीमध्ये जाऊन इथं डेडिकेशनने आपण केलेलं असतो आणि अपयश आलं, पण ते जे वळण आपल्याला लागलेलं असतं, काम कष्ट करायचं, हार्डवर्क करायचं किंवा इथली जी आपण परिस्थितीचा सामना केला आहे तो आपल्याला आयुष्यामध्ये उपयोगीच पडत असतो. असे छोटे मोठे व्यवसाय करणारे लोक त्यांच्या बाहेर उभे राहत असतील तर आपण सुद्धा शंभर टक्के उभे राहू शकतो. आपण ज्या विषयात शिक्षण घेतलं आहे किंवा आपण जो प्लॅन बी ठरवला आहे त्यामध्ये आपण यशस्वी निश्चितपणे होऊ शकतो. आता हे प्लॅन बी म्हणजे खूप शेवटची गोष्ट आहे. हे मी काही ज्यांना हे लागू आहे त्यांच्यासाठी सांगितलं, पण इतर जे अभ्यासामधले लोक आहेत त्यांनी मात्र एक लक्षात घ्या की चार मार्क कमी आले किंवा अपेक्षेप्रमाणे मार्क नाही आले, एखाद्या एक्झाम मेन्सला स्कोअर नाही आला, याचा अर्थ आपण कायमच असे राहू का, असं नसतं. आपल्या चुका सुधारून आपण निश्चितपणे चांगले मार्क आणू शकतो. जे काही आजपर्यंत मुलं पास झाली आहेत त्या सर्वांनी याच गोष्टी केल्यात आणि मग ते परत पास झाले. अनेकदा फेल्युअर होऊन मग यशस्वी होतो आपण. मग याचा अर्थ असा आहे का की जे फेल्युअर आलं होतं ते वाया गेलं, किंवा जर समजा ते तिथंच अडकून राहिले असते तर यशस्वी ते झाले नसते. मग आपण जे सैनिकांचं सांगत होतो मी, बॉर्डरवरती असणाऱ्या, जेव्हा ते बॉर्डरवरती जात असतात ना, त्यांना आणि त्यांच्या कुटुंबाला खूप त्रास होतो. आपला माणूस सुरक्षित येईल काही चिंता कुटुंबाला असते. इतकी अनिश्चितता, कुटुंबापासून दूर जायचं आहे, आपल्या राज्यापासून दूर जायचं आहे, बॉर्डरवरती राहायचं आहे, कसली पण परिस्थिती आहे नैसर्गिक त्याचा सामना करायचा आहे, येईल त्या ऑर्डर त्याचं त्यांना पालन करायचं आहे, एवढं त्यांना तिथं ते करायचं आहे. तसं तर आपलं नाही आहे. त्यानंतर अजून काही उदाहरणं सांगू शकतो मी. आमच्या शेतामध्ये काम करणारा एक सालगडी आहे, तो त्याचं काम प्रामाणिक करतो. काम करून संध्याकाळी ते गाव गावाकडे जेव्हा येतात तेव्हा संध्याकाळी आमच्या गावामध्ये बसेस काही असतात त्या गावातच असतात रात्री, ते कंडक्टर ड्रायव्हर गावातच झोपतात, जेवतात. या कंडक्टर ड्रायव्हर जे आहेत ते बाहेरचे आहेत, त्यांना गावातलं फारसं माहीत नसतं. या सर्वांना त्यांची संध्याकाळी जेवणाची व्यवस्था नसेल तर व्यवस्था करणं, त्यांना रोज पिण्याचं पाणी तिथं आणून देणं, त्यांच्यासोबत ते रोज स्वतःचं घरचं जेवण ते शेअर करून तिथं जेवतात कुठल्याही अपेक्षेशिवाय. आणि हा जो व्यक्ती मी सांगतोय की जो ह्या कंडक्टर ड्रायव्हर यांना मदत करतो, त्यांचं बहुतेक शिक्षण झालेलं सुद्धा नाही, परंतु त्यांच्यामध्ये हा गुण आहे की आपलं काम आपण करतोय, त्याच्या व्यतिरिक्त दुसऱ्यांसाठी मी काहीतरी करू शकतो का, किंवा त्यात त्यांना समाधान मिळतं म्हणून ते करत असतील, असं पण असतं. म्हणजे असं काय. आणि हे जे आहेत ना, मी ज्यांचं आता सांगतो उल्लेख करतोय, कष्टाचं काम करतात, थोडेसे भोळसर पण ते आहेत, तरीसुद्धा ते त्यांच्या परीने जे काय ते करतात. तसं आपण पण थोडंफार जरी आपल्या जीवनात इकडे तिकडे गोष्टी होत असतील तरी अजून काही मला चांगलं करता येईल का, what is extra from my side, मला अजून काही वेगळं स्वतःहून काही देता येईल का समाजाला किंवा माझ्या इतर जे आसपासचे लोक आहेत त्यासाठी मला काही चांगलं करता येईल का. हे का करायचं, आता मला अभ्यास सोडून हे काय सांगताय, तर हे एक पॉझिटिव्हिटी किंवा स्वतःमध्ये एक सकारात्मक बदल किंवा काहीतरी तुम्हाला अशा गोष्टी केल्यामुळं ना एक आपल्यालाच आतून चांगलं वाटतं. उगाच स्वतःला गिल्टी करून बसण्यापेक्षा तुम्ही ह्या गोष्टी नका करू, आपला आपला अभ्यास करा, पण डोक्यात ठेवा की अशी माणसं आपल्या आजूबाजूला असतात. तुम्ही बाहेर बाहेर फिरा, तुम्हाला पण अशी माणसं दिसतील. अजून एक सांगतो, गावातील एक दुसरा तरुण आहे, त्याचे फार शिक्षण नाही आहे. तो एका व्यक्ती शे शेतात मजुरीसाठी जातो, सांगेल ते सगळी कामं शेतात करतो, जनावरांची देखभाल करणं, त्यांच्या बागेतील सगळी सगळी जे काही कामं सांगतात त्याला ते तो करतो. आणि तो म्हणतो मी सगळं प्रामाणिकपणे करतो आहे, मला छान वाटतं आणि माझे जे जिथं मी काम करतो त्यांनाही चांगलं वाटतं. ॲक्च्युली यांना शिक्षणामध्ये सुद्धा काही प्रॉब्लेम आले होते, पण आज ते त्यांच्या त्यांच्या तिथं ते आनंदी आहेत. म्हणजे असं नाही की जीवनाच्या एका टप्प्यावरती आपल्याला काही प्रॉब्लेम आले तर पुढे सगळं जीवन दुःखदच असतं. आणखीन एक, आपण बऱ्यापैकी शहरात राहून अभ्यास करतो, ग्रामीण भागात सांगतो, ग्रामीण भागातलं जीवन आहे ना ते खूप खडतर आहे. आजसुद्धा साध्या साध्या सुविधासुद्धा वेळेवर मिळत नाहीत, पाणी वीजसुद्धा असं सुलभरित्या मिळत नाही. आजसुद्धा पाण्यासाठी घागर घेऊन लोक विहिरीला आडाला जात आहेत. वीज जी असते, लाईट म्हणतो आपण, वीज, इलेक्ट्रिसिटी सध्या ग्रामीण भागात बऱ्यापैकी जे कॉन्ट्रॅक्टवरती काम करणारे वायरमेन आहेत ते त्यांच्या परीनं काम करण्याचा प्रयत्न करतात, परंतु बऱ्याचदा खूप अडथळे असतात. हे जो विजेचा बिघाड आहे ना तो दुरुस्त करायला ग्रामीण भागात दूरवरून लोक कधी येतील काय सांगतात, त्यामुळे गावातीलच काही लोक, काही तरुण हे स्वतःहून धडपड करून वीज सुरळीत करण्याचा प्रयत्न करतात. तिथं काही बिघाड असेल ट्रान्सफॉर्मरमध्ये ते दुरुस्त करण्याचा प्रयत्न करतात. रात्रभर अनेक वेळा वीज नसते, दिवसा तर ती कधी येते कधी जाते कोणालाच माहीत नसतं. छोटंसं काम, छोटीशी ती दुरुस्ती येऊ शकते, परंतु असं काम करणार कोण? तर काही गावातील तरुण असतात होतकरू, ते असा धोका पत्करून असे काही कामं करतात. स्वतःसाठी जगणं सोडून इतरांसाठी त्या दोन गोष्टी त्या करत असतात.
ही एक गोष्ट झाली. अजून एक, ग्रामीण भाग शहरामध्ये पण जे हालाकीच्या स्थितीतले तरुण आहेत त्यांनाही माहिती असेल किंवा त्यांनी हे केलं असेल किंवा त्यांनी हे अनुभवलं असेल. आमच्या गावातील एक माझ्यापेक्षा थोडेसे मोठे असणारे एक तरुण आहेत, ते मला सांगत होते जेव्हा ते ग्रॅज्युएशनसाठी शहरामध्ये गेले होते तेव्हा घरच्यांनी पैसे त्यांना दिलेच नव्हते. फीसाठी राहण्यासाठी त्यांच्याकडे काहीच पैसे नव्हते. ते हॉटेलमध्ये पडेल ते कामही करून ते शिकत होते. जेव्हा त्यांनी सुरुवातीला पहिला चप्पल घेतला तो साधा स्लीपर घेतला आणि त्यासाठी त्यांच्या आईनं दुसऱ्या शेतात खुरपाला जाऊन काही पैसे साठवले ते दिले होते आणि तेव्हा त्यांना खूप आनंद झाला. सो तुम्हाला हे वाटेल की हे काय सांगतायत, हे एवढी काही गरिबी असते का, असं काय असतं, पण तो हे रिअलिटी आहे. काही लोकांच्या आयुष्यात त्या गोष्टी घडलेल्या आहेत. तर त्यांनी तो चप्पल घेतला, त्यांना खूप छान वाटलं, आनंद वाटला, ती गोष्ट कधी विसरत नाहीत आणि त्यांनी त्यांचं शिक्षण तिथं पूर्ण केलं आणि आज ते स्वतःच्या पायावर उभे आहेत. गावातल्या लोकांसाठी चार कामं करतात, अडलेल्या लोकांची ते मदत करतात. असे अनेक लोक अनेक लोक आपल्या आजूबाजूला आहेत. तर आपण स्पर्धा परीक्षा करतोय आणि छोटं मोठं काय अपयश आलं, मनाप्रमाणे मार्क्स नाही आले, काही गोष्टी नाही घडल्या, तर आपल्याला खरोखर वाईट वाटतं आणि साहजिक आहे. चार दोन दिवस वाईट वाटणं ही गोष्ट साहजिक आहे, परंतु ते झाल्यानंतरसुद्धा एक दोन महिने झाल्यानंतरसुद्धा त्याच त्याच गोष्टी आठवणं किंवा माझं कसं होईल याचा विचार करत बसणं, अभ्यासात लक्ष नसणं आणि जु जुन्याच अपयशाकडचा विचार करणं किंवा अनिश्चितता ह्या सगळ्या गोष्टीतच अडकून पडणं, दिवस वाया घालवणं, याला काही अर्थ नाही. हे मी सोपी सोपी आपल्या आजूबाजूच्या लोकांची उदाहरणं सांगितली. इतर जे महान मोठे व्यक्ती आहेत ज्यांना जग ओळखतात ह्या सगळ्यांच्या स्टोरीज तुम्हाला माहिती आहेत किंवा वाचायला पण मिळतील, कसं त्यातनं बाहेर पडले, कसं स्वतःचं विश्व त्यांनी उभारलं, हे तर आहेच. परंतु आपल्या आजूबाजूचे लोक बघा की खरोखर ते किती अडचणीत आहेत तरीसुद्धा ते काहीतरी करतायत. मग आपण पण काही इतकं अडचणीत असावं असं आहे का? तर तसं नाही आहे. आपल्याला काय करायचं आहे, आपली जी बेसिक गोष्ट आहे त्याच करत बसायचं आहे. आप समजा मागच्या परीक्षेला मेन्सला मार्क कमी आले, फक्त आता बघायचं आहे कमी आले म्हणजे कुठल्या विषयात कमी आले, मला कुठे एफर्ट घ्यायचे आहेत त्या गोष्टी बघायच्या आहेत आणि त्याच्यावरच काम करायचं. वेगळं काही करायचं नाही. मला मार्क कमी आले आणि अमुक अमुक व्यक्तीला जास्त आले त्याचं होणार आहे, मग इतरांना काय वाटेल, ह्याचं नाही झालं त्याचं झालं. आता ते काय वाटेल न वाटेल आपल्या हातात काही नाही. आपल्या हातात फक्त एकच आहे, जसं त्या मुलाला मार्क चांगले आले त्यांना पॉझिटिव्ह घ्यायचं की हां आपल्याच्या आसपास लोकांना मार्क चांगले येतात ते होत आहेत, याचा अर्थ त्या प्रोसेसमध्ये आपण मार्क आणले तर आपलं पण होऊ शकतं, असं पॉझिटिव्हली बघा. आणि अभ्यास करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा, आपली एनर्जी जी आहे ती जी आपल्या गोष्ट पास करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची आहे त्याच्याकडे आधी सुरुवातीला वापरायची. एक सोपी गोष्ट सांगतो जी आपल्या चॅनलवर पण मी शेअर केली आहे. समजा शंभर झाडं आहेत आंब्याची, एक दोन तीन चार शंभर अशी शंभरपर्यंत. पहिल्या झाडाला एक आंबा आहे, दुसऱ्या झाडाला दोन आंबे आहेत, तिसऱ्याला तीन आहेत, चौथ्याला चार आहेत, असं करत शंभराव्या झाडाला शंभर आंबे आहेत. आणि तुम्हाला सांगितलं की जा आणि आंबे तोडा, आणि तुमच्याकडे इतका वेळ आहे की तुम्ही साधारणतः पंधरा ते वीसच आंब झाडावरती चढून आंबे तोडू शकता.
तर समजा एखादा व्यक्ती पहिल्या झाडावर चढला, एक आंबा तोडला, अख्खं झाड फिरला, एकच आंबा दिसला, उतरला खाली. दुसऱ्या झाडावरती चढला, अख्खं झाड फिरला, त्याला दोनच आंबे मिळणार आहेत, खाली उतरला. तिसऱ्या झाडावरती चढला, तीन आंबे दिसले, तीन तोडले, खाली उतरला. असं करत एक दहा बारा झाडं तो चढला आणि दमून गेला. कारण इतक्या वेळा दहा वेळा झाडावर चढणं, अख्खं झाड बघणं, उतरणं, सगळी शक्ती वाया जाते. त्याच्या उलट दुसरा व्यक्ती समजा पहिल्यांदाच शंभर आंबे असणाऱ्या झाडावरती चढला, पटापटा सगळे आंबे शंभर आंबे तोडले, परत खाली उतरला, दुसऱ्या झाडावरती तोडला चढला, नव्याण्णव आंबे तोडले, तिसऱ्या झाडावर चढला, अठ्ठ्याण्णव तोडले. असं दहा जरी झाडं त्यांनी तोडली तर किती आंबे त्याच्याकडे असणार आहेत. तसं आपल्याला आपल्याकडे आज एनर्जी आहे, आपण आपल्याकडे वेळ आहे, तर आपण तो वेळ जे विषय मला मार्क्स मिळवून देऊ शकतात किंवा ज्या गोष्टी केल्यामुळे मी जास्त मार्क गोळा करू शकतो त्याच्याकडे आपण गेलं पाहिजे. ती मार्क ती त्या गोष्टी आपण गोळा केल्या पाहिजे ज्या आपल्या एक्झाममध्ये पास करणार आहेत. मग सोप्या शब्दात बोलायचं झालं तर राज्यघटना असते, भूगोल असते, इकॉनॉमी, हे बऱ्यापैकी पुस्तकातले प्रश्न येणारे विषय आहेत एक्झाममध्ये, तर ते नीट करा, तिथं आधी एनर्जी वापरा. चालू घडामोडी आहे, बऱ्यापैकी मार्क्स देणारा विषय आहे, तिकडं जा. विज्ञान समजा पंधरा वीस क्वेश्चन येत आहेत, त्यातले निम्मे सोपे असतील तर सोपे पक्के करा. गणित पंधरा वीस असतात समजा काय एक्झामला, त्यातले दहा बारा सोपे टॉपिक असतात ते पक्के करा. अशा सोप्या सोप्या गोष्टी पक्क्या करा. आपण ज्या चुका करतो त्या चुका टाळा. स्वतःच्या चुका टाळल्या आपण प्रत्येक पाच सहा विषय असतात प्रत्येक एक्झामला, दोन तीन दोन तीन चुका जरी टाळल्या दहा बारा चुका आरामात कमी होतात. मग इथंच आपला कट ऑफ जो हुकणार आहे तो आपण हुकू देत नाही, वर येऊ शकतो. त्याच्या हार्डवर्क केलंच पाहिजे, अभ्यास केलाच पाहिजे. कुठल्याही छोटे मोठे आजूबाजूचे व्यवसाय बघा, ते हार्डवर्क करतात. गावात आमच्या किराणा दुकानदार आहे, सकाळी सहाला दुकान उघडतो, दिवसभर दुकान चालू असतं, जेवण पण तो दुकानातच करतो, संध्याकाळी दहा अकराला दुकान तो बंद करतो. दिवस म्हणजे इतका वेळ तो स्वतःच्या व्यवसायात तो बुडलेला आहे आणि चार पैसे त्यातनं मिळतात. मग तसं आपण आजकाल एम पी एस सीकडे आलो आहे तर आपलं कामच आहे, हे पण एक दुकानच आहे आपलं, दिवसभर उघडं ठेवायचं. दमलो थकलो थोडं थोडं तर तिथं झोपायचं, आपलं जे अभ्यासाचा स्टडी टेबल आहे किंवा तुमची खोलीत तुम्हाला झोपायचं तिथं झोपा, उठा, परत आपला आपला अभ्यास करा. दिवसभर आपलं दुकान चालू ठेवा, एक्झाम होईपर्यंत, मार्क येईपर्यंत, निकाल येईपर्यंत या गोष्टी करत राहा. त्यामुळे सध्या तात्पुरतं जे वाटतं मी अपयशी झालो, मार्क कमी आले, या गोष्टींचा आपल्यावरती जो काही सध्या परिणाम होत आहे त्याच्यातनं बाहेर पडायचा मार्ग हाच आहे जो मी तुम्हाला सांगितला, आणि ते करा. आणि विश्वास ठेवा की आजपर्यंत जे पोरं पास झाले आहेत साधारणतः मॅक्झिमम मुलं ह्या सगळ्या प्रोसेसमधनं गेलेले आहेत. हे नॉर्मल आहे. मार्क कमी येणं, काहीतरी गोष्ट आपल्या आयुष्यात घडणं, अभ्यासाकडे दुर्लक्ष होणं, परंतु वेळेत सावध होऊन परत इकडे येणं, योग्य ट्रॅकवर असणं, म्हणजे योग्य मार्गदर्शन घेऊन शंभर शंभर पुस्तकं, मोजकी पुस्तकं शंभर वाचणं, नोट्स काढणं, जुने प्रश्न बघणं, सकारात्मक राहणं, चांगली पुस्तके वाचणं, सकारात्मक विचार करणं, आत्मचरित्र वाचा, चांगले आत्मचरित्र वाचा, कोणाचे पण वाचा, पॉलिटिशियनचे वाचा, जुने आपल्या देशासाठी बलिदान देणाऱ्या लोकांची वाटा वाचा, समाजसुधारकांची वाचा, कोणाचीही वाचा, त्यातनं एक पॉझिटिव्हिटी मिळते.
चांगली मानसिकता तयार करणारी, पॉझिटिव्हिटी देणारी पुस्तक वाचा. रॉबिन शर्माचं पुस्तक आहे ते वाचा, भीष्मराज बामसरांचे पुस्तक आहे ती वाचा, इतिहासाचे पुस्तक वाचा, शिवाजी महाराजांचे पुस्तक वाचा, कोणाचे वाचा. यातनं आपल्याला प्रेरणा मिळते, चांगले विचार मिळतात. ह्या सगळ्या गोष्टी करा, मग आपण निश्चितपणे अपयशातनं बाहेर येतो. आणि मग सकारात्मक राहा, आनंदी राहा, वेळेवर जेवण करा, झोप करा, ह्याच गोष्टी महत्त्वाच्या आहेत. दुसरं कोणी काही म्हणेल त्याच्या फार नादी लागू नका. हां, परंतु तो आपल्यात सुधारणा सुचवत असेल, तो म्हणत असेल की अरे तू जेवायला गेल्यानंतर दोन तास तिकडंच जातो, तर मग राग मानू नका त्याचा. तर मी त्यात करेक्शन करून एक तास वाचू शकतो का अभ्यासाला? किंवा समजा मी दोन म्हणजे अभ्यासाला बसलो आहे आणि अर्धा तास अभ्यास केला आणि चार तास गायब, आणि कोणीतरी एक आपल्याला सांगत असेल अरे तू काय करतो, अर्धा तासच बसतो जातो, तुझे आईवडील गावाकडं कष्ट करून तुला पैसे पाठवतो, याचा आपल्याला राग येतो. तर राग नाही येऊ द्यायचा, फक्त एक विचार करायचा, हा जो सांगतो ह्यात माझं हित आहे का माझं नुकसान आहे? हित आहे असं वाटत असेल तर त्या व्यक्तीच्या बोलण्याकडं पॉझिटिव्हली घ्या, त्या व्यक्तीचा द्वेष करू नका, तर स्वतःच्या चुका ओळखा आणि त्यातनं बाहेर पडा. उगाच आपण म्हणतो की हा बाहेर काय शान आहे का, मला काय सांगतो, किंवा माझी तो टर उडवण्यासाठी, चेष्टा करण्यासाठी असं बोलतोय, जरी बोलत असेल तर त्यातनं आपल्याला जे लागू आहे ते घ्या आणि पुढे वाटचाल करा. तुम्ही म्हणजे सर्वजण यातनं पॉझिटिव्ह गोष्टी घ्या आणि अपयशातून लवकर बाहेर पडा आणि वेळ वाया घालू नका. आता एक्झाम आली, राज्यसेवेची डेट डिक्लेअर झाली, सगळं झालं तरीसुद्धा काही लोक म्हणतात की अजून पण मनासारखा अभ्यास होत नाही, ही अडचण आहे, ती अडचण आहे. ठीक आहे, आहे का आहे म्हणायचं, पण इथून पुढं मी छान अभ्यास करणार आहे, इथून पुढं मी चांगला वागणार आहे, इथून पुढं वेळेचा अपव्यय करणार नाही, वेळ आहे तो वाचवणार आहे आणि मी अभ्यास करणार आहे, मला चांगले पेपर जाणार आहेत, मी छान होणार आहे, माझं सगळं चांगलं होणार आहे, असा पॉझिटिव्ह विचार करा. आणि निश्चितपणे तुम्ही ह्या गोष्टी केल्या, असा विचार केला तर तुम्हीसुद्धा यश लवकरच मिळवाल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.